जय शिवराय मंडळी, तुम्ही रांजणगाव मध्ये आहात. जन्मलेल्या बाळापासून तर सत्तर वर्षाच्या प्रौढांपर्यंत तुम्हाला फॉर्मल, ट्रेडिशनल आणि पार्टी वेअर मध्ये जर कपडे खरेदी करायचे असेल तर त्याला एकच पर्याय आहे.
तर यासाठी एकच ठिकाण, आराध्या कलेक्शन. इथे तुम्हाला मेन्स वेअर आणि किड्स वेअर मध्ये असंख्य व्हरायटीज पाहायला मिळतील.
लहान मुलांचे कपडे फक्त साडेचारशे रुपयापासून पुढे.
बर का मंडळी, तुमची साईज किती पण असो, एस पासून फाईव्ह एक्सेल पर्यंत आमच्याकडे सर्व प्रकारच्या, सर्व साईजच्या आणि वेगवेगळ्या डिझाईन मध्ये शर्ट्स उपलब्ध.
हाँ, लेके आया भी मैं घर से रजाई नहीं लेके।
नाईट पॅन्ट कोणती पण घ्या, ऑप्शन अनेक, रेट एकच, फक्त साडेतीनशे रुपये.
तू तो आई नहीं, वो नहीं आई आई आई, तू तो आई नहीं। हो काटी रात मैंने खेतों में तू आई.
आराध्य कलेक्शनची मॉन्सून ऑफर. एक्सेल साईजचे कोणतेही चार शर्ट खरेदी करा फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. बाहेर जीन्स घेतली तर ती बसते पाचशे साडेपाचशे, पण आराध्या कलेक्शन मध्ये तीन जीन्स खरेदी करा फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. तीन आरमानी फक्त अकराशे नव्याण्णव रुपयांमध्ये, तेही सतरा कलर आणि चार वेगवेगळ्या डिझाईन मध्ये. रांजणगाव गणपतीच्या बस स्टँडच्या समोर, बँगलोर बेकरीच्या शेजारी आराध्या कलेक्शन.